नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सावली विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभी आहे आणि ती म्हणत आहे, मी सारंग सरांना फसवते, खोटं बोलतीये, मला याचा खूप त्रास होतोय. विठ्ठला, तुला माहीत आहे ना, मी आजपर्यंत कोणाचीही फसवणूक केली नाही, पण आता मी माझ्या नवऱ्याशीच खोटं बोलत आहे. तेवढ्यात सावलीचा फोन वाजतो. ती फोन उचलते तर तो जगन्नाथचा कॉल असतो. जगन्नाथ विचारतो, कशी आहेस सावली बाळा? सावली उत्तर देते, मी बरी आहे. जगन्नाथ तिच्या आवाजावरून ओळखतो, आवाजाला काय झाले तुझ्या, तू बरी आहेस ना? सावली म्हणते, मी बरी आहे, पण माझं मन मला खातंय. सारंग सरांनी आज मला गुरुचा दर्जा दिला आहे. यावर जगन्नाथ म्हणतो, ही तर आनंदाची बातमी आहे, म्हणजे तुझ्या सुखी आयुष्यात अजून एका सुखाची भर पडली, उत्तम. पण सावलीला ते पटत नाही. ती म्हणते, तुम्हाला नाही समजत आहे, सारंग सर खूप निस्वार्थ भावनेने वागतात माझ्याशी, त्यांचं प्रेम दिसतं, जाणवतं, आणि मी काय करते, मी त्यांना फसवते ना, त्यांच्या बाजूने जे काय आहे ते सर्व खरं आहे आणि मी तर त्यांना फसवते. जगन्नाथ तिला थांबवतो, एक मिनिट थांब सावली, फसवतेस म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला, मला जरा कळेल असं सांग. सावली स्पष्ट करते, तुम्हालाही माहीत आहे की माझ्या आवाजाचं सत्य सारंग सरांपासून लपवून ठेवलं आहे, मला यांच्याशी खोटं बोलावं लागत आहे. यावर जगन्नाथ विचारतो, मग तू खरं सांगून टाक त्यांना, ताराचा आवाज हा ताराचा नसून तुझा आवाज आहे, इतकं सोपं आहे ते. सावली हताश होऊन म्हणते, अहो एवढं सोपं नाही आहे ते, विठुरायाच्या साक्षीने आधी भैरवी माईंना शब्द दिला होता, मग मी सारंग सरांना सत्य कसं सांगू? आणि दुसरी भीती अशी आहे की जर सारंग सरांना हे सत्य कळलं तर काय होईल? त्यांना असं तर वाटणार नाही ना की मी त्यांचा विश्वासघात करते, किंवा ते माझ्यापासून लांब तर जाणार नाहीत ना? जगन्नाथ तिला धीर देतो, सावली तू खरंच खूप ग्रेट आहेस बघ, तू स्वतःचं सोडून दुसऱ्यांचा विचार करतेस, पण बाळा हे असं किती काळ करणार, कधीतरी स्वतःचा विचार करावा लागणार नाही का? आणि बाळा, आजपर्यंत तू सगळ्या अडचणींना एवढ्या धीराने तोंड देत आलीस ना, मग तुझ्या इतका धीर जर माझ्यात असता तर माझी लेक आजही माझ्याजवळ असती. त्यामुळे बाळा प्लीज रडू नकोस. मान्य आहे मला इतरांपेक्षा जास्त अडचणी तुझ्या आयुष्यात आहेत, पण तुला धीराने सांभाळून घ्यावं लागणार आहे. आणि अजून एक सांगतो, हे सत्य सारंगसमोर आलं ना तर आनंदाने तो सगळं स्वीकारेल, आणि मी त्याला जितकं ओळखतो ना तो तुला कधीही अंतर देणार नाही. सत्य कितीही अंधारात दडून ठेवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा सूर्यासारखं उगवून वर येतच. आपल्याकडून उशीर व्हायला नको एवढी आपण काळजी घ्यायला हवी. बाकी निर्णय तुझ्या हातात आहे, काळजी घे. खोटं कितीही अंधारात लपवून ठेवायचा प्रयत्न केला तरी एक दिवस सूर्यासारखं ते उजळून निघतंच. फक्त आपण किती लवकर ते करतो हे महत्त्वाचं. इकडे सावली अमृताच्या खोलीत जाते. अमृताला बरं वाटत नसतं. सावली तिला म्हणते, तुम्ही काढा प्यायला आहात तर आता आराम करा. अमृता सांगते, अगं मला आज वेगळंच होतंय, आधी असं झालं की लगेच बरं वाटायचं, पण आता काय होतंय कळतच नाहीये. सावली तिला धीर देते, तुम्हाला काही होणार नाही, काळजी करू नका. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि विचारते, वहिनी काय झालं, अजूनही बरं वाटत नाहीये का? नाही म्हणजे याआधी अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी पडून राहिलेलं मी तुम्हाला पाहिलेलं नाही. अमृता म्हणते, मला तरी कुठे हौस आहे असं बसून राहायची. ऐश्वर्या पुन्हा आश्चर्याने विचारते, नेमकं काय होतंय तुम्हाला? ती सांगते की खूप थकल्यासारखं होत आहे आणि मग तिला लगेच उलटी आल्यासारखं होतं, म्हणून ती बाथरूममध्ये पळते आणि उलट्या करते. ऐश्वर्या डोक्याला हात लावून घेते आणि तिला भयंकर भीती वाटते. ती कल्पना करू लागते की घरात बाळसुद्धा रडते आणि तिला बाळाचे आवाज येऊ लागतात, ज्यामुळे ती अस्वस्थ होते. तिला पाळणा हलताना दिसतो आणि तेवढ्यात अमृता उलटी करून बाहेर येते. सावली तिच्यासोबतच असते. तेवढ्यात तिथे तारा येते. तारा अमृताकडे पाहून म्हणते, काय झालं तुम्हाला, बरं वाटत नाहीये का? त्यावर सावली म्हणते, हो कालपासून त्यांना असंच उलट्या वगैरे होत आहे. तारा चिडते आणि म्हणते, तू काय त्यांची स्पोक्स पर्सन आहेस का? तू मध्ये मध्ये कशाला करतेस, तुला मी विचारलं का? त्यावर सावली म्हणते, अगं पण त्यांना बोलताही येत नाहीये, त्यांची एवढी तब्येत बिघडली आहे, त्यामुळे मी बोलले. ऐश्वर्या मध्यस्थी करत म्हणते, भांडायची गरज नाहीये, आणि काय गं तुला काय झालं असेल, काहीतरी व्हायरल किंवा इन्फेक्शन. पण सावलीला वेगळी शंका असते. ती म्हणते, नाही मला वेगळी शंका वाटते वहिनी, मला असं वाटतंय तुम्ही गरोदरपणाची तपासणी करून घ्यायला हवी. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या भुवया उंचवतात. अमृता म्हणते, नाही, प्रेग्नेन्सी टेस्टचं नाव जरी घेतलं तरी अंगावर काटा येतोय. ऐश्वर्या सावलीवर चिडते, म्हणते, काय गं तू काय डॉक्टर आहेस का, तुला सगळं कळतं का, जरा शांत बस. सावली नम्रपणे म्हणते, माफ करा, मला वाटतं आपण हे सगळं ताई तिलोत्तमा मॅडमला सांगायला हवं. तेव्हा ऐश्वर्याला तिलोत्तमाचे ते शब्द आठवतात की ती नेहमी म्हणत असते, माझी खूप वर्षापासूनची इच्छा आहे की घरात पाळणा हलावा, पण त्यासाठी मला कोणाला त्रास नाही द्यायचा. तू हे तुझ्या इच्छेविरुद्ध करावं असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण तू माझी लाडकी सून आहेस. ऐश्वर्या सावलीला गप्प बसवते. सावली तू जरा गुपचूप बसतेस की नाही, आम्ही बघून काय करायचं ते, तू कोण आहेस डिसिजन घेणारी? सावली म्हणते, बघा आपल्या चौघीपैकी कोणालाच या गोष्टीचा अनुभव नाही, म्हणून म्हणते मी. ऐश्वर्या तिथून गडबडीने निघून जाते. तारा मात्र सकारात्मक असते. ती म्हणते, हे बघा माझ्या एका मैत्रिणीसुद्धा असं झाल्यावर टेस्ट केली होती तर तिची पॉझिटिव्ह आली होती. आणि तेव्हा अमृता वहिनी जर ते पॉझिटिव्ह येणार असेल तर काय हरकत आहे, आपण करून बघूया. इकडे ऐश्वर्या तिच्या खोलीत येते. ती घामाघूम झालेली असते आणि भरपूर अस्वस्थ असते. आता तिला काय करावं काही सुचत नसतं. ती स्वतःशीच बोलते, ऐश्वर्या या घरात पाळणा हलवण्यासाठी तू खूप मेहनत घेतली आहेस इतकी वर्ष, नीलला तू स्वतःपासून लांब ठेवलं आहेस. कुलदेवतेचं दर्शन झालं नाही म्हणून सारंग आणि त्या मूर्ख मुलीमध्ये अंतर ठेवायला सांगितलं आहेस आणि या इडियट ताराला करिअरचं काहीतरी सांगून सोहमपासून दूर ठेवलं, पण शेवटी अमृताने माती खाल्ली. बिंडोक अमृताला हे सगळं करायची काय गरज होती? खरंच अमृता जर प्रेग्नेंट असेल तर मग काही खरं नाही. नाही, अमृता प्रेग्नेंट होऊ शकत नाही. जर ती प्रेग्नेंट झाली तर ती तिलोत्तमाची फेवरेट होईल आणि माझी या घरावरची सत्ता कमी होईल. नाही नाही, हे होऊ शकत नाही. मी होऊ देऊ शकत नाही. हे या घरावर फक्त आणि फक्त माझीच सत्ता राहणार. हे बोलत असतानाच तिथे तारा येते आणि विचारते, ऐश्वर्या तू एवढी अस्वस्थ का आहेस? ताराला पाहून ऐश्वर्याची बोलती बंद होते. इकडे अमृता सावलीला म्हणत असते की प्रेग्नन्सी टेस्ट म्हटलं की मला फार भीती वाटते. सावली तिला समजावून सांगते, का घाबरताय तुम्ही? अमृता म्हणते, मला भीती वाटते कारण सुरुवातीला असं काही झालं की आनंदाच्या उत्साहाच्या भरात मी सतत टेस्ट करायला जायचे, पण सगळ्या टेस्ट माझ्या निगेटिव्ह यायच्या. टेस्ट करायला जाताना त्या कल्पनेनेच इतका आनंद व्हायचा की मी आई होणार आहे, माझं बाळ या घरात येणार आहे, सगळे आनंदी होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं आईंना आनंद होणार. पण ती टेस्ट निगेटिव्ह आली की माझ्या सगळ्या स्वप्नांची राख होऊन जायची. नाही, आता मी परत करणार नाही. त्यानंतर सावली तिला खूप समजावून सांगते आणि तिला आश्वासन देते की आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत, तुम्ही काळजी करू नका. इकडे सोहम टेन्शनमध्ये असतो. तिथे बबलू पोहोचतो आणि विचारतो, काय झालं, टेन्शनमध्ये का आहे? सोहम सांगतो, माझं टेन्शन ही तारा आहे यार. लग्न झाल्यापासून मी ज्या मुलीवर प्रेम केलं होतं ती मुलगी सापडतच नाही आहे, ती तारा राहिलेलीच नाही आहे. तेवढ्यात तिकडून ऐश्वर्यासोबत तारा येत असते. बबलू म्हणतो, जसा गंध तसा रंग. मग सोहम ताराला विचारतो, काय प्लॅन आहे मग? त्यावर तारा विचारते, कसला प्लॅन? सोहम म्हणतो, अगं तू ऐश्वर्या वहिनीसोबत आहे म्हटल्यावर तुम्ही प्लॅन केल्याशिवाय जगू शकत नाही, काहीतरी तुमच्या डोक्यात शिजत राहतं. तारा म्हणते, हे बघ सोहम, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर सोहम म्हणतो, आता प्रॉब्लेम नाही आहे, पण तुमच्या दोघीमुळे जर काही प्रॉब्लेम क्रिएट झाला ना तर ते मला अजिबात आवडणार नाही. त्यानंतर ऐश्वर्या त्याला लेक्चर देते आणि तिथून निघून जाते. सोहम बबलूला सांगतो, हे बघ, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून या ऐश्वर्याची आणि तिची टीम झाली आणि तेव्हापासूनच तारा माझं काहीच ऐकत नाही आहे. त्यावर बबलू म्हणतो, कठीण आहेस तू, तुझा नील दादा झाला नाही पाहिजे फक्त. सोहम म्हणतो, असं बोलू नकोस. इकडे सावली तिलोत्तमाजवळ पोहोचलेली असते. ती तिला सांगते की अमृता वहिनींना बरं नाही आहे, त्यांना मळमळल्यासारखं होतंय आणि उलट्याही होत आहेत, त्यांना थकवा पण जाणवतोय, मला अशी शंका वाटते त्या प्रेग्नेंट आहेत. हे ऐकून तिलोत्तमा फार आनंदित होते आणि ती अमृताच्या खोलीकडे जायला निघते. त्यांच्याच मागोमाग ऐश्वर्या आणि तारा देखील जातात. तिलोत्तमा आणि सावली दोघीजणी अमृताच्या खोलीत पोहोचतात.
तिलोत्तमा अमृताला विचारते, काय झालं, तू अशी का रडतेस अगं? तुला जे काय होतंय ना ती लक्षणं सगळी गुड न्यूजची आहेत. तेव्हा अमृता म्हणते, पण आई जर पूर्वीसारखंच घडलं तर मला याची खूप भीती वाटत आहे. तेव्हा तिलोत्तमा तिला धीर देते, नाही असं काही होणार नाही, मी सांगते ना तुला, आता फक्त चांगला आणि पॉझिटिव्ह विचार करायचा, आता नव्याने विचार करायचा. आणि मग आता अमृता ही प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी तयार झाली आहे, तर ऐश्वर्याचा मात्र चेहरा पडला आहे. आता बघूयात मालिकेत पुढे काय होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.